नमस्कार मंडळी, Swami Jyotish या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत घरामध्ये सुखशांती व समृद्धी नांदण्यासाठी, पती पत्नीमध्ये प्रेम वाढण्यासाठी, कुटुंबातील वातावरण आनंददायी राहण्यासाठी, कुटुंबामध्ये एकमेकांमध्ये प्रेम राहण्यासाठी रामनवमीच्या दिवशी कोणता उपाय करायचा आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षाच्या नवमीला रामनवमी साजरी करण्यात येते. हिंदू धर्मामध्ये असे लिहिले आहे की मर्यादा पुरुषोत्तम भगवान ram यांचा जन्म याच दिवशी झाला होता. म्हणूनच हा हिंदू धर्माचा प्रमुख उत्सव रामनवमी म्हणून साजरा केला जातो. भगवान श्रीरामाचा जन्म चैत्र शुक्ल पक्षाच्या नवमी दिवशी पुनर्वसू नक्षत्रात आणि कर्क राशीत झाला. रामनवमी देशभरात मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. या दिवशी रामाची विशेष पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार भगवान श्रीरामाच्या कृपेने मानवाच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात अशी मान्यता आहे. रामनवमी हा हिंदूचा सर्वात शुभ सणापैकी एक सण मानला जातो. चैत्र नवरात्रीच्या नवव्या दिवशी हा सण साजरा केला जातो. यंदा रामनवमी सतरा एप्रिल दोन हजार चोवीसला साजरी होणार आहे. सुखी वैवाहिक आयुष्यासाठी रामनवमीला अवश्य करा हा उपाय. रामनवमीला रात्री खीर बनवायची आहे आणि सुमारे एक तास चंद्राच्या प्रकाशात ठेवायचं आहे. त्यानंतर पती पत्नी दोघांनीही ही खीर एकत्र सेवन करायची आहे. हा उपाय केल्याने वैवाहिक जीवनातील अडचणी दूर होतात. पती पत्नीत वाद होत नाहीत, मतभेद होत नाहीत, पती पत्नी एका विचाराने राहू लागतात. इतकेच नाही तर एकमेकाबद्दल प्रेमसुद्धा वाढू लागते. रामनवमीच्या दिवशी भगवान श्रीरामाच्या भक्तांनी हनुमानाची स्तुती अवश्य केली पाहिजे. हनुमान चालीसा अवश्य म्हटलं पाहिजे. हा उपाय केल्याने व्यक्तीवर श्रीराम आणि हनुमानाची कृपा कायम राहते. श्रीरामाला प्रसन्न करण्यासाठीचा सर्वात महत्त्वाचा मार्ग म्हणजे हनुमानाला शरण जाणे. हनुमानाला शरण गेल्यामुळे, त्यांची स्तुती केल्यामुळे श्रीराम लवकर प्रसन्न होतात, आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करतात. त्यांचा कृपाआशीर्वाद आपल्यावर कायम टिकून राहतो. त्यानंतर आपणास अजून एक उपाय करायचा आहे. रामनवमीला एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. ओम श्री हरी रामचंद्राय श्री नमः या रामरक्षा मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. हे पाणी घराच्या कानाकोपऱ्यात शिंपडायचं आहे. त्यानंतर हे पाणी घरातील सर्व व्यक्तींनी ग्रहण करायचे आहे. यामुळे उत्तम आरोग्य लाभते, घरात सुख समृद्धी राहते, घरातील लोकांमध्ये एकमेकात एकता कायम टिकून राहते व प्रेम वाढते.
घरात वादविवाद होत नाहीत, प्रेमाची भावना राहते, त्याचबरोबर घरात धनधान्यसुद्धा बरकत येऊ लागते. हा उपाय केल्यामुळे वास्तुदोषसुद्धा दूर होण्यास मदत मिळते व घरातील नकारात्मक शक्ती बाहेर जाते व घरामध्ये सकारात्मक शक्तीचा प्रवाह वाढू लागतो. त्या अर्थी आपल्याला घरामध्ये बरकत येऊ लागते. जर हा उपाय आपण घरामध्ये रामनवमीच्या दिवशी केलात तर आपल्याला सर्व इच्छा पूर्ण करण्यासाठीचा मार्ग मिळणार आहे. तर हा उपाय नक्की करून बघा. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.